Hi friends, kitchen cook lifestyle चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे, सगळे मसाले तयार करून ठेवते मी. आणि जर हे मसाले तयार असले ना तर जेवण बनवायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट जेवण तयार होतं. तर इथे मी धनिया पावडर, गरम मसाला, अद्रक लसूणचं पेस्ट, जीरा पावडर आणि शेंगदाण्याचं कूट तयार करून ठेवणार आहे. इथे मी एक वाटी लसूण घेतले आणि त्याच वाटीने अर्धा वाटी अद्रक घेतले, ते आता मी वाटून घेणार आहे. अद्रक लसूण पण वाटून ठेवलं ना आपण, पेस्ट करून ठेवली ना तर आपल्याला लय सोपं जातं. पटकन आपल्याला काय बनवायचं असलं ना तर वेगळी बनवावं नाही लागत. तर बघा, आणि अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये ना पाणी अजिबात आपल्याला वापरायचं नाही आहे, थोडंसं पण नाही वापरायचं. बिना पाण्याचं आपण जेवढं होईल ना तेवढं बारीक करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला एक महिन्यापेक्षा जास्त टिकवायचं असेल ना अद्रक लसूणचं पेस्ट, त्याच्यामध्ये एक चम्मच तेल आणि मीठ टाका. मला हे फक्त आठ ते दहा दिवसासाठी पाहिजे, त्याच्यासाठी मी नाही टाकले. जर तुम्हाला पंधरा दिवस, वीस दिवस म्हणजे महिना जरी ठेवायची असली ना तर तुम्ही एक चम्मच तेल आणि मीठ टाका, तर ही खराब होणार नाही आणि अद्रक लसूणचं कलरसुद्धा चेंज होत नाही, तसंच तसं राहतं. आणि तुमच्याकडे जर काचाची बरणी वगैरे असली ना तर मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की काचाच्या ह्याच्यात ठेवा, तर अजून म्हणजे टिकून राहील तुमचं. आणि नसलं तर काही हरकत नाही, तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यात पण ठेवू शकतात आणि अजिबात खराब होत नाही. आणि इथे मी आता अद्रक लसूणचं पेस्ट तयार झालं आहे आणि इथे मी शेंगदाणे भाजायला घेतलं. शेंगदाण्यांचं कूट करण्यासाठी आता शेंगदाणे पण ना खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. कसं सगळं तयार असलं ना मग आपल्या घाई गडबडीच्या कामामध्ये आपला वेळ तेवढंच वाचतो. आणि जर तुम्ही जॉबला वगैरे जात असणार तर एक दिवस काढून तुम्ही हे तयारी तयार करून ठेवलं ना तर तुम्हाला अजिबात भाजी वगैरे बनवता वेळ नाही लागणार. आणि माझे शेंगदाणे भाजून झालेत, चांगले भाजलेत मी खरपूस, ते काढून घेतले आणि आता ते थंड होण्यासाठी ठेवले बाजूला. आणि धने भाजा भाजायला घेतलेत, धने पण मी चांगलं भाजून घेणार आहे. इथे मी मध्यम आचेवर पाच ते सहा मिनटं धन्यांना भाजून घेतलं. आता धने भाजून झालेत, ते पण काढून घेणार आहे. तर बघा, धने काढून घेतले मी. आता आपण जीरा भाजणार आहे. इथे मी जीरा थोडंसंच भाजलं आहे आणि म्हणजे थोडंसंच पावडर करून ठेवणार आहे, कारण बरेच भाज्यांना आपण डायरेक्ट जिराच घालतो, त्याच्यामुळे जिरा एवढं लागत नाही, जिरा पावडर नाही लागत, म्हणून मी थोडंसं जिरा पावडर करून ठेवते. म्हणजे कसं आपल्याला जर कुठे वाटलं तर असावी जिरा पावडर पण. तर इथे मी धने थंड झालेत, आता धन्यांची पावडर तयार करून घेणार आहे. तर बघू शकता, जेवढं बारीक होईल ना तेवढं तुम्ही बारीक करून घ्या धनिया पावडर. ते माझी धनिया पावडर तयार झाली आहे.
आता इथे जिरं पण थंड झालं आहे आणि जिरा जिरा पावडर पण करून घेणार आहे आपण. बघा वाटून घेतलं मी, तयार झाली आपली जिरा पावडर. बघा इथे जिरा पावडर तयार झाली, आता काढून घेतलं. आता शेंगदाणे पण थंड झालेत, त्याचे मी साल काढून घेते शेंगदाण्यांचे. तुम्हाला जर पूर्ण साल काढायची असेल तर पूर्ण पण काढू शकतात. मी पूर्ण साल नाही काढली, अर्धच काढले. तर बघू शकतात तुम्ही साल काढून झाली आहे, अर्धच साल काढले मी शेंगदाण्याची. आणि याच्या आता आपण कूट तयार करून घेणार आहे. शेंगदाण्याचं कूट तर आपण मोस्टली सगळ्या भाज्यांना घालतो, तर ते तर असलंच पाहिजे. म्हणजे कसं प्रत्येक भाजीला बनवत बसण्याची गरज नाही. आणि एकदम बारीक पावडर नाही करायची आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचे शेंगदाण्याचं कूट, एकदम बारीक नाही करायची. हे बघा मी जाडसरच केली आहे. आणि ताट याच्यासाठी ठेवले की खाली जरी पडला तरी आपण डब्यात टाकू शकतो. आता इथे मी गरम मसाला ची पावडर तयार करून घेणार आहे. इथे मी चक्री फूल घेतले सहा ते सात आणि दालचिनी घेतली आणि मसाल्यातली विलायची घेतली तीन आणि इथे लवंग, काली मिरी, जिरं, शहाजिरं, अजून बरेच काय काय आहे म्हणजे जे गरम मसाल्यात असतं ते मिक्स घेतलं. आणि इथे मी पाच ते सहा हरी विलायची घेतली, याला भाजून घेणार आहे. तर बघा भाजून झालं आहे, आता थंड पण झालं आहे. आता याचं मी गरम मसाल्याचं पावडर करून घेते. पावडर पण झाली आपली. आणि तुम्ही पण असं सगळं तयार करून जर ठेवलं ना तर जेवण आपलं कमीत कमी वेळात बनवून तयार होतं. आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.